शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती बरे नव्हे. तो किल्ला परत घे.
हो मासाहेब, तुमचे बरोबर आहे.
मी तानाजी, कोकणातील महाडजवळ असलेल्या उमरठे या गावचा राहणारा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का, माझ्या मुलाचे ता रायबाचे लग्न आहे. त्यासाठी मी आणि शेलार मामा आम्ही दोघंजण शिवरायांना आमंत्रण देण्यासाठी जाणार आहोत. मुजरा महाराज.
शिवराय, तुम्ही तानाजीच्या मुलाच्या रायबाच्या लग्नाला यावे.
मला तानाजीच्या मुलाच्या रायबाच्या लग्नाला यायला जमणार नाही. मला कोंढाणा किल्ला घ्यायला जायचं आहे.
महाराज, मी तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार ते काही नाही. आधी लग्न कोंढाण्याचे, मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार. मला आशीर्वाद द्या. सूर्याजी, तुम्ही पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठा. उरलेले तीनशे गडी घेऊन मी कडा चढून गडावर येतो. गडावर येत चढताच मी कल्याण दरवाजा उघडतो. मग तुम्ही आत या, घुसा एकदम धुवा उडू शकतो. चला.
गरुड के ऊपर कौन है? आक्रमण!
अरे, तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही भागुबाईसारखे पा का पळता? मी काड्या मी काड्यावरची दोरी कापून टाकली आहे. काड्यावर उडी टाकून मारा, नाहीतर शत्रूंची लढून पडा. बोला. अरे
शिवराय, गड आला पण ताना गेला.
अरे अरे, गड आला पण माझा सिंह गेला.